मळ्यात गेलती का रे?
गेली होती.
काय केलं?
काय नाही, बघून आले, लक्ष दिलं फक्त पाणी बिणी.
काय लक्ष दिलं? काय लक्ष मळ्याला काय ते वावर उचलून येणार आहे काय कोणी?
फक्त येडा बिडा मारून आले, मोटर चालू केली ती.
केलती का? दिलं का पाणी सगळं?
दिलं.
हम्म. बघ काय चाललंय मग?
काय नाही,
बाया लावल्या होत्या ते बाया म्हणली नाही येणार होत्यास.
आज येणार होत्या पण एक दोन जणी म्हणले आम्हाला काय, मग म्हणलं सगळ्यापासून आता उद्या बघू.
हा का. तेवढं काय
काय एक अन दोन एक अन दोन काय बोलून अं, ते रोज द्यायचा का आता होणारच आहे ना.
तेवढं कांदे काढत झाले असते ना.
अहो झाले असते पण ती अर्ध निर्ध कुठं करता, उद्या बायका आल्यावर मग सगळं सगळं सकटच होईल.
हा का.
म्हणून मग म्हणलं आजच्या दिवस राहणार, मला बी कंटाळा आलता, मी आले.
हा तुला आला असेल कटाळा, दोन टाइम खाऊन पिऊन तुला काय कटाळा यायला काय?
तुम्हाला टोमणं द्यायचं
आज गेली अशी दोन चार गोण्या कापायच नसते झाले का?
झाले असते पण अर्ध निर्ध कुठं करून बसू ते.
मग त्याला काय मरत आहे?
जाऊ दे, कंटाळा आलता मला, मी आले घरी.
काय रे भाऊन ते आले काय रे?
हा बाई तसं दिसतोय.
येत हे काय आलं आलंय अचानकच?
बरं आहे का दाजी? बरं आहे का ताई?
हा बरं आहे, कस काय आला रे अचानक?
आलतो सहज इकडं, ते कॉलेज कॉलेजचं काम होतं.
सारखा तिकडे बस खाली.
मग मैत्रीण आहे माझी, मग तिला हा
मैत्रिणी कुठली?
पडली का बाई?
कॉलेजची आहे माझ्या
बस बस बस.
बस बस, सरक इकडे सरक.
कॉलेजची.
हा का?
हा
अन कुठून काय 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 एवढं इमर्जन्सी काय आलाय तू इकडं?
आ- ते कॉलेजचा प्रोजेक्ट होता एक, ते
एवढं काय काय कशाला आली? फोन नाही केला काय नाही केला.
बर.
बघता बघता म्हणलं माझी बहीण आणि दाजी इथंच आहे, आपण जातो भेटू, मग आलो इकडे.
हा का?
हा
हा का?
बरं झालं आलं मग.
हा.
आणि लयच एवढं उन्हातान्हाचं आला बाबा, फोन बी नाही करायचं.
काय नाही आता सगळे पोरं गेलेत निघून, मग आम्ही दोघं आलो इकडंच नाही का असंच.
अं, क- कुठं आली पोरगी काय नाही
आणि मग तर
कॉलेजची माझी मैत्रीण.
अरे कुठं आली पण तिला गा गाय बन्या ते गाव बी आहे असेल का नसेल?
पण घरदार आहे का नाही?
नाही, अं, आपल्या गावा शेजारची.
शेजारच्या गावची आहे का?
हा.
बरं झालं.
काय रे पाणी बिणी देऊ का?
नाही, येतानाच केलं चहा पाणी.
कुठं पेले होते?
इथे ते फाट्यावर हॉटेल नाही
हा का?
हम्म, काय नाव आहे हिचं?
तिथं ताण लागली.
काय नाव आहे तुझं ग?
ते अश्विनी नाव आहे तिचं.
अरे काय मग तिला बोलायला काय मग गिळले काय तिने?
मुकी काय ती?
नाही नाही, ती लाजली ना तुम्हाला.
मी तिला विचारते नाव काय, तू म्हणतो अश्विनी नाव आहे. कसं काय आता याची?
हॅलो, काय? ऐ, हे बघ काय म्हणते.
हॅलो.
हॅलो, बावड्या बावड्या आलाय का तिकडं?
हा हा आलाय ना.
अगं त्याने ना गावातल्या पाटलाची पोरगी पळून आणली आणि सगळं गाव त्याला शोधतंय.
अगं बाय बाय.
आणि तुझ्याकडे तो आला ना तर त्याला जरा नीट समजून सांग.
बर बर चालतंय.
बर बघ तेवढं मला पटकन सांग, फक्त आलं तुझ्या घरी तर.
आलेला आहे आलेला आहे, बघते मी.
बर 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 चालतंय.
हा चालतंय.
घरीच ठेव त्याला, नीट समजून सांग आधी.
बर बर बर.
हा.
काय केलं रे भाऊ तो? आ काय केलंय? वाकडा वाकडा काय व्हायला लागलाय? काय केलं तू लवकर सांग.
कुठं काय केलंय मी?
काय केलं तू? तिथं बसून उठ उठ. काय केलं?
कुठं काय केलंय?
काय केलं तू?
ती पोरगी कोणाची?
ही पोरगी कोणाची लवकर सांग. सांग लवकर.
पाट पाटलीच पोरगी होती.
कोणाची पोरगी ती?
आ हा आणलं कस का तू?
भाड खावा, अक्कल नाही का तुला अजिबात? हा
तू कस काय आणली?
अहो, आणलं कसं मग?
नाही, थांब थांब, त्याला इकडे घे, इकडे घे.
कस काय आणली? कस काय आणली तू त्याला तिला?
तू इकडे सरक पाठी मग. नाही नाही, मला काय म्हणायची, ती पोरगी पळून आणता तुला लाज नाही वाटली का थोडीफार?
अहो, ल-
अरे तुझ्या बापाला मारणं मग तिचं मारलंय त्या पाटला तिथं भाड्या गावात, माहिती का?
हा तू माझ्या बापाला मारायला निघलाय? हा मारायला निघला बाई, मारायला मारायला निघलाय?
नाही काय नाही नाही.
अहो ताई, त्याची काही चुकी नाही.
हा
मीच त्याला म्हणली होती चल म्हणून, त्याला नका मारू.
त्यांना का मारू?
अं,
इथं आमच्या घराचा खेळ खंडोबा झाला, माझ्या बापाला मारलाय तिकडं.
मीच त्याला बोलली होती आपण दोघं जाऊ म्हणून, त्याची काही चुकी नाही.
तुझी तर इतक्या तो- तोंडातली बोलती निघत नव्हती बाहेर, आता कशी काय निघली का?
आता बरी बोलायला लागली फाडा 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 फाडा.
हा इतक्या आड तुला नाव विचारते, काय विचारते, तू सांगा ना झाली काय झाली नाही?
हा, लाज नाही वाटत का थोडीफार? वयस्कर बापाला तिकडे गावकऱ्यांनी मारणं मातीचं मारलंय, भाड खाऊ, लाज वाटायला पाहिजे तुला.
हा मारणा म्हणजे काय बापाला भा- ह्याने भाड्याने मार घातलाय मारणा मातीचा. हा बोंबलत आला इकडे थोबाड घेऊन. बायका भेटत नव्हत्या का तुला? ही घेऊन आलाय.
बोल ना अक्षय, अरे काही तर बोल.
हा, माझं आणि तिचं प्रेम आहे, त्याच्यामुळे तुमच्याकडे आलो विश्वास.
अरे
आणि तुम्ही
अरे
प्रेमाच्या भाड्या, तुला काय
म्हणजे काय
पागलवाणी काय करतो?
अक्कल बिक्कल आहे का?
तुला काय बायका भेटत नव्हत्या काय? आणली पुतळी तू.
ते आणली तर आणली, पाटलाची पोरगी पळून आली, तुला काय अक्कल आहे?
हा
तू अख्ख्या गावात दे ना भागरदार पिटून तो. हा
मरण पेटन तिकडं आमचं प्रेम आहे, आम्ही लग्न करणार.
अरे ते पेटानं म्हणजे बापाला आणलं
माझ्या बापा माझ्या बापाला मार
हं.
भाड्या, इकडे चालला तोंड घेऊन परत तिला माझ्याकडे आला काय आला तू तर पडाली इकडे.
घातलाय ना तू, माझ्या बापाला मार घातलाय ना. हा
अहो दादा, भाऊ भाऊ मारू नका त्याला. ते माझी चुकी.
ए झिपरे,
तू काय वाटतंय का? हा कुशाल मुख गिळे होते मागाशी, मी तुला केव्हाची विचारते. हा
अरे तू किती घर, तू कोणच्या घरची, ह्यो कोणच्या घरची?
अगं तू कोणत्या घरची, तो कोणत्या घरचा, तुला आज काय नॉलेज आहे का नाही? शिकली का नाही तू?
मी सांगते, ऐका ना, मी सांगते आमच्या पप्पांना.
हा
चुकलं माझं.
काय सांगते तुझ्या बापाला? माझ्या बापाला मारल्यावर काय?
तवर हाणला त्याच्या बापाला मारणा मातीच तिकडे, माहिती का?
हा माझ्या बापाचे मार खायचे दिवस आहे का म्हाताऱ्या माणसाचे? आ तुला तुला अक्कल नाही का? पण डोकं गेलं काय तुझं कुठं?
आमचं प्रेम आहे एकमेकावरती.
अरे तुमच्या प्रेमाला लाव काढी, मग आले का इकडे तार पडायला?
तू गप्प बस.
जायचं पळून तिकडे कुठं तरी.
तुझे प्रेम हे
तो बोलला माझ्या ताईकडे जाऊ म्हणून आम्ही आलो.
इथं काय तुझ्या बापाने माझ्याकडे खाऊ पण ठेवली काय? माझ्याकडे चालला बोंबलत. अक्कल नाही का तुला नालाय का?
आता काय करायचं? आता करायचं काय ती बोल पाहिलं ती.
हा.
हा येते
काय तुम
काय बोलणार तो? त्याने बी मुख गिळले मागाच्या किती कशी गिळले तशी.
पळून आणताना जमलं, आता बोल ना, आता काय करायचं नेमकं?
तुम्ही सांगा ना तसं करतो मग मी.
आम्ही काय सांगणार आहे?
आम्ही काय सांगणार? आम्ही सांगितलं का तिला पळून आण म्हणून?
तो पोरगी पळून आणलेली, तू तुपला बघ काय करायचं ती.
तुम्ही सांगा मग तसं करतो मग मला नाही.
अरे आम्ही काय सांगणार आहे तिथं? आम्हाला नाही मार खायचं भाऊ, आमची इच्छा नाही राहिली मार खायची.
मी तुमच्या भरोश्यावर आलेलो आहे.
मग ती पोरगी आणि तू त्या बापात जाऊन माफी मागा, आमचा काय संबंध नाही त्याची.
अक्षय, चुकलं माझं, मी जाते घरी. तू तुझ्या घरच्यांचं ऐक, जाते मी, प्लीज.
तुला आधीच नव्हतं कळायला का तुला घरी जायचं होतं म्हणून? तिथं माझ्या बापाला कोंडून आली नाही, इथं काय नाटक सांगते का आम्हाला?
चुकलं ताई.
चुकलं माझ्या पाया नको पडू. मी काय देव काय माझ्या पाया पडायला चालली?
आता बापाला कोण समजून सांगेल तरी तो ऐकणार आहे का समजून सांगलं तरी?
माझ्या बापाला जर काही कमी जास्त झालं ना तुला सोडणार नाही. तर तुझे केस आहेत ना हे तुला नीट.
करीन, समजलं ना? फक्त माझ्या बापाला काय होऊ दे आणि तुला पण सांगते मी.
या पुरी सोयी तो लावायची, आमचा काही संबंध नाही त्याशी, समजलं का? काय म्हणतोय तुला?
आपण मी गेलो मला बी मारते ना दाजी ते.
मग तुला मारते तर भाडकाव आजभरच विचार करायचा.
मग मार त्यांना का माझ्या बापाला मारायला काय मार घालायला ठेवून आला तिथं तू?
नाही नाही, आजभरच विचार करायचा, आपल्याला त्याचा मार खावा लागेल, आपण जगणार नाही. आपलं ही वीस किलोचं शरीर, तिचा भाऊन बाप शंभर शंभर किलोचे भाड्या मरशील ना जीवच.
या पोरांनी फार चव घातली बाई, कुठं कुठं घालतोय काय नुसतं.
तुम्ही चला ना माझ्या संग.
आम्ही चला
आम्हाला मार खायचा भाऊ, जातो तुपला निपट. तिथं माझ्या बापाला कोंडून ठेवला ते माझ्या बाप आणून दे.
नाही दाजी चला तुम्ही नाही.
नाही, आम्ही नाही, आमचा काय संबंध नाही. अरे थोडीफार तरी लोकांचं लेकरू पळून आणताय, थोडीफार तरी विचार करायचा ना कोणत्या गोष्टीचा. आता काय रडती फुंदू फुंदू? हा
अरे माझ्या नांद्याचा तरी विचार करायचा होता. आज ना उद्या ते नवरा मला टोमणे देईन, तुम्हाला कळतंय का? हा काय इज्जत ठेवली तुम्हाला?
अक्षय अरे बोल ना काय तर तू बोल ना, तू गप्प गप्प काय आहे? बोल ना.
गप नाही झाली दाजी चुकी माझी, मी नव्हतं करायला पाहिजे असं. पण
तू नव्हतं करायला पाहिजे, पण आता ही निस्तारायचं कसं? तू तुपला बघ भाऊ, आपला काही विषय नाही ते, आपला नाही भाऊ विषय.
मग तुम्ही चला ना घरी दाजी.
तुला जायचे असली तू जाऊ शकते, तुझ्या बापासाठी भावासाठी, मा काय संबंध नाही.
ताई सांग ना दाजीला चल ना म्हणून.
आता मी काय सांगू बाई, या पोरांनी माझी इज्जत घातली पूर्ण.
अहो मी एकटे गेलो तर मारते ना मला माहिती आहे का ते.
अगं अरे मारू दे ना मग.
मारते ना तो फासोळ्या बाहेर. ही आहे ना, हे आहे तुला झाप्यावानाची आहे ना सावरायला तुला.
ही ही आहे ना ती माफी मारायला आहे ना.
मी मी चुकलं म्हणलं ताई, मी जाते म्हणलं ना, माझं चुकलं, मी असं नव्हतं करायला पाहिजे होतं.
तू जाते म्हणती मला मान्य आहे, माझा बाप तिथं कोंडून ठेवलाय. जाते म्हणजे नाही जाते नाही तू.
नाही चुकलं, माझ्या बापाने मला एवढा दिवस सांभाळलं होतं, त्यांचा माझ्या विश्वास होता, मी असं नव्हतं करायला पाहिजे होतं.
तुला अक्कल नव्हती काय? शिकत होती ना तू चांगली.
पण आमचं एकमेकावरती प्रेम होतं, त्यामुळे आम्हाला काय कळलं नाही.
अरे त्या प्रेमाच्या आईला, त्या प्रेमाच्या, अरे त्या प्रेमापायी लोकांचं लय वाटोळ झाले.
बाई काय ते प्रेम
माझा बाप पण वाट बघत असेल माझी, तो मी जा जरा बाहेर गेले तर तो वाट बघत असतो.
तुला आधी कळत नव्हतं काय?
अक्षय चल ना, मला सोड ना, मी जाऊ दे मला. अरे
चला ना दाजी घरी चला ना आम्हाला घेऊन.
कुठं? अरे मी कस काय येऊ त्याच दारात, ते मला हानीन.
नाही तुम्ही नाही तुम्ही चला.
काय पोरग आहे बाई, खुशाल म्हणते बिन लाजा दाजी चला आणि तुम्ही म्हणजे आपल्याला मार घालायचाय काय ह्या वयात?
मग तीच मी विचारतो त्याला.
नाही मी सांगते माझ्या पप्पांना, चला तुम्ही.
हा आपली हाय तेवढी इज्जत जायची गावात.
नाही चला.
आम्ही लय कमवली बाई, तुझ्या बापावानी तुझ्या गमून नाही बसलो आम्ही. काय रडतीन काय पागोळ गाडीतीन, पळायच्या आधी ना तर कळालं का तुला?
चुकलं म्हणलं ताई ना. अक्षय अरे बोल ना काय तर.
जा जा निघा
नाही
निघ निघ
तुम्ही, निघा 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 निघा.
नाही अहो, नाही अहो नाही दाजी नाही नाही मी सोडतो सोडतो ना तिला घरी
त्याला घ्यायचं, तिला घ्यायचं, निघायचं. माझ्याकडे यायचं नाही, मला काही काम नाही, धाम नाही,
निघ, तू माझ्या संसारात
तिला.
काय नाही, निघ, तू येऊ शकतो,
वाटू नको, चल निघ.
नाही ताई नाही अहो नाही दाजी ऐका मी सोडतो ना तिला, मग तुम्ही चला ना संग माझ्या फक्त.
तू लगेच जाऊ शकतो, जा ते पुरीला घेऊन. मी नाही, आम्ही कसं काय, आम्ही काय मार खायला येणार आहे की तिथे?
नाही नाही ती सांगा ना तिच्या बापाला, तिच्या बापाला सांगा ना.
नाही नाही, तिचा बापच तिला आता धुईन.
आपण जायच्या अगोदर.
तु- तुम्ही सांगा ना समजून तर सांगा, ऐकते ना मग.
अरे आम्हाला कसं काय ऐकत ते आम्हाला आणते बाबा ठीक आहे, तू आमचं काय मोकळ नाव घेतो भाऊ तुझा?
नको.
तो बाप जाणं, तू जाणं, तू तुला वाटलं तुझी बहीण घेऊन जा, तिचं बी काय करत नाही मला. तुमचे असे
बघितलं झालं ना मला टेकूर.
असं नका
घाण घाण वृत्ती तुमची, तुम्ही तुमचं बघा.
अहो, नाही मी चुकलं म्हणलं ना दाजी, चला ना फक्त माझ्या संग.
निघा निघा तुम्ही इथून निघा सगळेच निघा तुम्ही इथून.
तुझ्यामुळे माझी इज्जत गेली.
माझ्या माझ्या दारात थांबू बी नका, जाऊ शकता तुम्ही.
अहो, दाजी तुमच्या पाया पडतो राव, चला ना तेवढं फक्त घरी चला ना माझ्यासाठी.
आता पाय पडायला लागलाय, पहिलं कळत नव्हतं का तुला?
झाली चूक आता, उडबुद्धीत माझ्या, पण तेवढं ते क- करा ना, चला ना.
हा हुडबुद्धी आहे, खायचं प्यायचं कळत होतं तुला, सगळं कळत होतं ना, आता हुडबुद्धी झाली काय तुझी?
चला ना दाजी,
भाड्याला खाऊ पिऊ घातलंय म्हाताऱ्याने, मोठा केलाय आणि म्हाताऱ्याला मार खायला सोडून आला इकडं, ह्या सटवीला घेऊन इकडं.
चला ना दाजी.
हे मी नाही येत भाऊ, तू तुपलं जा.
अहो नाही चला ना, ऐका ना.
अरे तुझं डोकं चालतंय का नाही?
नाही नाही माझा काही संबंध नाही.
तू सारखं चला चला का लावतोय?
तू तुपला तू तुपलं तू जाणं पोर. अ पाटील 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 आले.
अरे लय माज आला काय?
अहो
अहो पाटील
हा
ओ थांबा थांबा
पाटील थांबा, पाटील थांबा,
माजला लय तू.
थांबा ना, ऐका ना ऐका ना ऐका ना
पाटील थांबा.
हा
पोरगी अ पाटील पोरगी आई त्याची, थांबा
ऐका ना, थांबा थांबा ना, पोरगी
पोरगी
जरा.
तुमची पोरगी एकच आहे, थांबा ना.
आहे पण नेमकं काय आहे? विषय कोणता आहे? पोरगी काय आहे म्हणजे पोरगी
नाही आता पोरगी म्हणते मी स्वतः होऊन आले.
अहो ती स्वतःच स्वतःच
स्व- स्वतः आली म्हणजे नेमकं कशी आली त्याला समजत नाही बोलते अक्कल तिला तिला समजत नाही माहिती ना.
तिला विचारा ना तुम्ही, तिला विचारा. थांबा दोन दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट
दोन मिनिटं कसे
दोन मिनिट ऐक.
दोन्ही बी एका.
त्यांनी काय पराक्रम केलाय?
अहो पाटील एका ऐका ना पाटील, दोन मिनिट ऐका.
बरं ऐका ना ऐका,
त्यांनी पराक्रम किती मोठा केलाय
केलाय पण एका हाताने टाळी वाजती का? तुम्ही तिला विचारा ना, तुमची बहीण आहे, तिला विचारा बरं, विचारा ना तिला,
तिला पण विचारतो ना, दोघाला पण विचारतो ना, काय
तिला विचारा ना आधी.
विचार
केलं तू हे असं?
ए इकडं मोर ये,
हा
दादा चुकलं माझं,
ये ना, नाही काय करत ये.
चुकलं मग तुला कसं काय कळलं नाही बोलती रे?
तिला आहे ना हे झिपरीला आहे ना असं हे केलं पाहिजे.
हा हा बोलते का समजलं नाही तुला?
हा
चुकलं मी,
कस काय चुकलं?
बघा बरं एका हात.
माझा विचार कसा नाही केला थोडाफार?
अहो अहो नाही ना, अहो नाही ना, ऐका ना.
बाजूला सरा, बाजूला सरा मी.
सोड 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 सोड.
हा? अरे हा?
अ, पाटील थांबा थांबा
ए, वळ बाजूला.
मागे.
उठ, उठ, उठ इथून.
उठ. हो मागे नाही मारीन.
एकनाथ, बघ रे त्याच्याकडे बघ तर.
हा?
थांबा थांबा. अ, था- अ, पाटील थांबा ना, ऐका ना ऐका ना जरा, ऐका ना थोडं ऐका ना.
ओ थांबा, ओ ऐका ना, अहो शांतपणे ऐका ना.
ऐका कसं ऐकायचं? हे ऐकायचं कोणता पॉईंट आहे?
तुला आहे ना तुला हे करायचं होतं का?
अहो दोन मिनिटं,
ह्यो प्रसंग तुमच्या वाल्यावर काय करता तुम्ही?
हा?
कोणता पॉईंट आहे?
चुकलं पप्पा घरात.
हा ह्यो प्र प्रसंग कोणता आहे?
पोरांनी काय धुराळ घातलंय घरामध्ये.
हा दोन मिनिटं थांबा. आता होऊ नाही घटना घडलेली. दोन मिनिटं ऐका पाटील. पोरगी बी जागेवर आहे, पोरगी कुठे गेलेली नाही, माझ्याच घरी आली.
कुठंच नाही गेलेले ते दोघं पण इथं आलेत ना.
आता आम्ही त्यांना थांबवलंय आतापर्यंत.
हे काय शेण खात होता का?
आपण ती
कोणाची पोरगी? माझी पोरगी पळवतो माझी. एका तंगड काढून टाकीन त्याच, कळून सुद्धा देणार नाही.
अहो
फक्त तुझ्या बापालाच ठोकलाय आता.
अहो ऐका,
अ, काय झालं? कम लावलं तुला कलमा?
अहो काय नाही झालं, तुम्हाला सांगतो, या पाटलांची पोरगी आणली आपल्या अक्षण पळून.
कुठे अक्ष
त्यांनी मनाने नाही आणली ती पोरगी, म्हणती मी आले.
ती पोरगी बी आली, ती स्वतः सांगते का मी आले म्हणून.
ती
पोरगी आहे का?
हा
म्हणती मी नाही, मी आले स्वतः म्हणती ना.
बरं अक्षा.
पप्पा चुकलं माझं.
हो थांबा पाहुणे, पाहुणे थांबा.
मुचकडच फोडीन.
थांबा ना जराशी, इकडे तू पुढं होय बरं.
इकडे इकडे ए, पुढे इकडे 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 इकडे.
तुला यांनी पळून आणलं का? तू स्व- आली स्वतः होऊन आली, सांग बरं दोन मिनिट तुझ्या बापा
काय झालंय?
आमचं लय दिवसाचं एकमेकावरती प्रेम आहे,
घ्या ऐक.
ऐका तुमचीच पोरगी तोंडात सांगते.
दोन वर्षापूर्वी.
दोन वर्षाच प्रेम आहे, घरात काय
दादा
हो
माणसं आहेत का नाही हा?
चुकलं,
थांबा थांबा, भांडू नका.
काय आहेत का नाही हा? दोन वर्षाच प्रेम आहे म्हणजे
थांबा जरा, थांबा थांबा थांबा, तिची चूक झाली म्हणते, थांबा ना तुम्ही.
चूक झाली तिची, भांडू नका तुम्ही, थांबा ना. अक्षय
प्रेम म्हणजे फक्त आम्ही एकमेकाच्या कॉन्टॅक्ट मध्ये बोलत होतो.
बोलतो तर मग घरी सांगता येत नव्हतं तुला?
अरे ना
तुला मी कोण होतो तुझा तुला माहित होतं ना?
थांबा पाहुणे, गरम नका
भाव आहे,
हा तुला
होऊ, थांबा
सांगणारच होते तोपर्यंत.
तात्यापेक्षा माहिती ना तुला, मी सगळ्या गोष्टी केल्या असत्या ना व्यवस्थित मार्ग. मला सांगितलं का नाही तू?
दादा मी तुला विचारायला पाहिजे.
हम्म?
एकनाथ बघ, इथून पुढं लोळा लंगडा कसा असो त्याच्या गळ्यात बांधून टाकायची.
पाहुणे. ओ पाहुणे,
ही घरातून आपल्याला काढून टाकायची. ही पोरगी
बरं जाऊ द्या, जाऊ द्या,
एव-
नकोय घरात आपल्याला.
चटई
एवढं मनावर नका घेऊ तुम्ही,
अहो थांबा पाटील,
हा.
ऐका ना, थांबा ना जरा.
एवढं लय मानावं ना घेऊ, दोन मिनिटं.
ऐका, आम्ही काय म्हणतो ऐका, पोरगी झाली तिची चूक, तुम्ही एवढं नका हे करू.
माग मग मग अजून राग वाढतात.
अरे तुला तरी अक्षय कळायला पाहिजे ना. हा,
त्याला त्याला बी अक्कल नाही, आता काय सांगायची.
अरे पण लोकांच्या पोरीला असं काय, स्वतःची बहीण असते तू असंच केलं असतं का?
असंच केलं असतं का?
दुसऱ्याने पळून नेलं जमलं असतं तुला? कसं वाटलं असतं मग?
नाही झाली चूक माझी, इथून पुढे नाही होणार.
अरे काय चूक झाली
अरे पण ते का
अहो, नाही
म्हणतो हा?
दादा, त्याची
होणार म्हणलं ना इथून पुढं.
काय चूक झाली म्हणतो हा?
काही चुकी नाही, आम्ही फक्त विचारणार होतो त्यांच्या घरी विचारणार होते.
अहो ती म्हणते राव माहिती त्याची काही चुकी नाही म्हणून हिने पळून.
पप्पा खरंच चुकलं, त्याची काही चुकी नाही.
तुम्ही ना दुसऱ्या बोट करू नका, तुमचं काय ना ते सांभाळा. तुम्ही कसं काय बोट करता आमच्या लेकराक?
अहो तीच
पाहुणे
हा,
सांगते स्वतः.
अहो तुमची पोरगी तोंडाने सांगते ना,
ती सांगा ती मग ती सांगते म्हणजे त्याला कळत नव्हतं का प्रे- काय याच्या प्रेम आहे काय ती?
थांबा. हो, अहो हा थांबा ना राव तुम्ही, मी सांग ऐकून घ्या आणि थांबा ना आता.
हा,
त्यांची चूक ते मान्य करू राहिलेत ना, तुम्ही कशाला हे करताय नाना?
आता मला एक सांगा, पोरगी बी जागेवर आहे, वाटलं तुमची पोरगी तुम्ही घेऊन या,
हा
घेऊन जा तुम्ही.
मीच आणून घालणार होतो.
आम्हीच आता निघलो होतो तुमच्याकडे आणून घालायला.
आम्ही निघालो तुमच्याकडे पोरगी आणून घालायला.
वहिनी
असं नाही की आपण ओळ- एकमेकाला ओळखत नाही. आता माझं लहानपण गेलंय अहो तिथं, तुम्हाला माहिती पाहिजे नाही पोरगी कोणत्या याची म्हणून घरातली आहे.
पाटील ऐका, आता जे झालंय ते झालंय, विनाकारण वाढण्यात मजा नाही. तुम्हाला सांगतो, पोरीने बी तिची चूक मान्य केली का नाही? आमचं पोरगा बी तुमची माफी मागायला तयार आहे. आलं लक्षात?
आणि गावात माझी जी चव गेली त्याचं काय?
अहो पण सगळं खरं आहे, आता पुढची बी चूक आहे ना, असं काही नाही ना.
आता मग तुमच्या पोरीला तुम्ही सांभाळायला पाहिजे ना राव, एकट्या
आता एकट्या पोराचीच नाही ना.
पोरगी त्यांच्या समोर असं नाही
पोरा चुकी आहे का?
हो, तुम्ही अजून प- आमच्याकच बोट कसे करता तुम्ही?
एका हाताने
अहो काय कोणाकडे करणार मग?
हा, तुम्ही काय क- कसं काय बोट करता?
ऐका, एका एक एका हाताने टाळी वाजत नाही, ते
प- तुम्हाला माहित नाही का?
ठीक आहे, तुम्ही
लक्षात राहू द्या.
हो मान्य आहे.
दोन मिनिट ऐका, तुम्ही लय
पण तुमची आमची चुका म्हणता, तुमची पण नाही का चूक?
अहो
दोन मिनिट ऐका,
आहे ना
आमची चूक होती म्हणून आम्ही सुधारायला निघलो होतो ना.
तुम्ही तुम्ही मस्त प्रतिष्ठित माणसं आहेत, तुम्ही मोठे आहेत, हे गरीब आहेत, बरोबर आहे.
हम्म.
ही तुमची गेली म्हणून तुम्हाला लागली, याची गेली याची जातच नाही, कारण ही गरीब आहे, त्याची काही जायचा विषय येत नाही.
हम्म.
पण पहिली गोष्ट तुमच्या पोरीकडे बी तुम्ही ध्यान दिलं पाहिजे ना.
मग अगोदर आणायला आमचीच पोरी का पाहिले ना आम्ही, नंतर त्याच्या पा- पाहायचं
मग तुमच्या
कुठं पाहिलंय तुम्ही?
ना.
डायरेक्ट आमच्या
हा,
ना ना वाढण्यात काय मजा
पोराला गचंडू गचंडू घेतलंय तुम्ही.
जाऊ द्या,
नाही
आजपर्यंत आजपर्यंत अख्ख्या गावात कोणत्याच माणसाची वाकडी नजर नाही पाटलाच्या पोरीकडे पाहण्याची,
वाढायची काय गरज नाही.
पाटील. बरोबर आहे, बरोबर आहे पाटील तुमचं.
माहितीये का? एवढा दबदबा आहे. जर जे कुणी बघन ना तर डोळे काढून घेणे एवढी आमची ताकद आहे.
हा झाली चूक
पप्पा चुकलं माझं, मी यायला नव्हतं पाहिजे होतं. जे तुम
हे झिपरे तुला कळायला पाहिजे होतं ना पहिलं, हे करायच्या अगोदर.
जे जे तुम्ही म्हणाल दादा आणि तुम्ही म्हणाल ते मी करल, चुकलं माझं.
ना ना आता एक काम करा, ते झालं ते झालंय. पाटील तुम्ही पण जास्त नका घेऊ पाहुणे.
अहो तुम्ही बोलताय बरोबर आहे, पण आता हे नेमकं प्रसंग ज्याच्यावर येतो तो त्यालाच माहिती आहे ना कंडिशन कसं असतं ते.
अहो सगळं हे मान्य करतो, ऐकून घ्या. पण काय आहे, विषय विषय जर वाढेला तर विनाकारण गावात चर्चा होण्यापेक्षा ना जे आहे ते स्टॉप करा तुम्ही. ऐका माझं, मी काय आता ना मला मी आता काल शेतात चाललो होतो, आवाज ऐकलो आला म्हणून मी तुमच्याकडे आलो इथं.
हम्म.
तर मला आता काही विषय हा माहित नाही. बरोबर आहे.
बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण ज्याच्या ज्याच्यावर बेततं त्यालाच माहिती ना काय कंडिशन आहे काय नाही ती, काय प्रकार आहे ते.
आज तुम्ही गावचे पाटील आहेत, ऐका, गावचे पाटील आहेत. आज तुमच्या गावात किती दरारा आहे आम्हाला बी माहिती आहे, तुमच्या गावात चांगली इज्जत आहे. नको हा या गोष्टी अशा व्हायला नाही पाहिजेत, पुरीला बी कळायला पाहिजे आमच्या पोराची चूक झाली म्हणणे, ते बी माफी मागतोय. झालं ते सोडून द्यावी ना, कारण तुमची बी नका हे करू झाकलेली मूठ सव्वा लाखाची कशाला बाबा करता. जे झालं ते झालंय, चर्चाच विषय नाही, काय जे झालं ते संपून टाका.
अहो मस्त आता काय सांगायचं तुम्हाला, याला अजिबात अक्कल नाही आता.
आणा त्याला आणा त्याला माझ्या समोर आणा.
नाही नाही चुकलं
अ, नाही नाही
पहिले हाणा त्याला.
फार वाटोळ केलं माहिती.
याला तर पहिले पहिले हाणा, याने इज्जत घातली सगळी.
नाही ना ताई, आय, चुक चुक चुकलं चुकलं
भाड खाऊ
पहिले हाणा, पहिले
म्हणलं ना,
बापाला परे बापाचं वाटोळ केलं भाड्या.
हाणा याला तर.
वहिनी थांबा. ए अक्षय, तुला कळायला पाहिजे ना, गावातलीच पोरगी. हा, काय त्यांची गावात इज्जत ठेवलीस का तू? गावचे पाटील आहेत ना ते तुमच्या.
चुकलं म्हणलं ना.
हा, आणि तुला तरी कळायला पाहिजे ना रे.
चुकलं बाबा,
मग यासाठी बापान तुला मोठं केलं का लहानाचं?
चुकलं म्हणलं, मला कळलं नाही
मग
एकनाथा घे तिला, चल.
तेव्हा.
पाहुणे घ्या तिला, जाऊ द्या. हा
चल.
हो पाटील ऐका, अहो ऐका
निघते का आता तू?
बरं ऐका ना, ऐका ऐका
दोन मिनिटं. मी आम्ही काय म्हणतो दोन मिनिटं
हा
ऐका, बसा थोडं बसा की.
ऐका, एक मिनिट ऐका.
ओ बसवा त्यांना, बसवा
आपण काय लय परखे माणसं नाही तर दोन मिनिटं मा थोडस ऐका. तुम्ही बसा इथे खाली
बसा बसा
बसा दोन मिनिट बसा
दोन मिनिट.
बसा, मी खुर्ची देते अजून.
पाहुणे बसा.
अ पाटील बसा बसा दोन मिनिटं. तुम्ही शांत तिकडे पिथाडाकडे उभा राहा, ज्या डोकं नका. अ पाटील या बसा.
हा हो या इकडे या.
बसा बसा, हा बसा बसा.
मी काय म्हणतो, घटना होऊ नाही झाली अशी बी सगळ्या गावात थोटो झाली. तुम्ही मस्त त्याच्या बापाला हाणलंय, सगळं केलंय, दुनिया भानगडी.
हाणला ना, मी कुठं नाही म्हणतो, हाणलंयच मी.
अहो पण आता
रागामध्ये साखर वाटते का?
मग आता झालंय, होऊ नाही
रागा नाही, रोष असतो.
ते बी म्हातारा माणूस आहे, त्याला काय आणायची गरज होती राव
होऊ नाही घटना.
अहो मग जे सापडायचं ते नाही सापडत, तिथं मारल्याशिवाय पत्ता लागला ना, एकाच त्याशिवाय सापडत नव्हता ना.
तुम्हाला? इकडं ह्या पाहुण्याला फोन केला असता तर सगळं ऍडजस्ट झाला असतं ना राव. थोडी आहे ते बी.
त्यांना पण अगोदर कळलं असेल ना, कोणाच तरी फोन आला असेल ना, असं
मग बरं ते बी कसं
अहो फोन आला म्हणून तर यांना धरलेत मी जागेवर, इथून
असं प्रकरण झालंय म्हणून.
अहो आम्हाला फोन आला म्हणून आम्ही त्यांना आणून घालायला चाललो होतो तुमच्याकडे, तेवढ्यात तुमची गाडी दिसली, म्हणलं बरं झालं तुम्ही तर
तुमच्यापर्यंत निघालो होतो घेऊन.
तुम- मग आता ही गोष्ट हान मारायची नाही, मग कोणती गोष्ट आहे?
हाणाय मारायलाच लागली लगेच. अहो थोडं थंड घ्यायचं आता, पोरगे समोरच आहे, पोरगे समोरच होती ना.
थंड नाही, थंड घ्यायचं म्हणजे कसं घ्यायचं? हा आज आमच्यावरचा प्रसंग आहे, उद्या कोणावरच आहे?
माझं म्हणणं शंभर अहो बरोबर आहे, ज्याची
तुमच्यावरचा प्रसंग कसा चालायचा?
बरोबर आहे.
मुलगी ज्याची मुलगी पळून जाते ना त्यालाच कळत त्या गोष्टी,
हा मग ह्या गोष्टी तर समजतात ना तुम्हाला.
तर हा आम्ही बी मान्य करतो ना, आम्ही बी मान्य करतो,
हे दुसऱ्याला नाही कळत. ज्याच्यावर बेतती ना त्यालाच कळत. पण आता झक नाही मारली यांनी, मारली मारू नाही मारली तर माव म्हणणे यांच्या दोघांचं लग्न करून टाका तुम्ही.
हम्म.
ती बी सुखी राहणार नाही पाटील आणि हे बी सुखी राहणार नाही.
हा तुम्ही काय म्हणले मागाशी, लांगड्या लांगड्या
नाही जमत.
हा
लोळ्याच्या गळ्यात घालणं, त्यापेक्षा ती
बराबरीच आहे का ती?
नाही तुमच्या बराबरीच नाही ते, हे नक्की
पोरग चांगली ना.
आहे का बराबरीच?
नाही. नाही
मान्य आहे गरीब आहे, पण आता काय आहे, विनाकारण आता चर्चा होणं.
अहो तुमचं तुमचं म्हणणं बरोबर आहे, गरिबी मान्य आहे, प्रेमा प्रेमापायी ना आता मग सगळ्या गोष्टी खऱ्या आता, पण ज्याच्यावर येतं ते त्याला प्रसंग माहिती ना.
हा अहो खरं आहे, पण आता आपल्या बी पुरीची चूक आहे ना, असं नाही ना काही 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 एका हाताने वाजते का पाहुणे?
काही एके हाताने वाचत नाही ना, मग तेच विषय ना.
मग पण तू काय काय ग, तू यांनी पळून आणला का तू आली त्यासोबत?
कारण
हा
नाही, आम्ही दोघंही आलोय.
बघितलं ना, दोघं सहमतीने आले ते,
बर तुला करायचंय का देव नवरा?
जे तुम्ही म्हणाल ते.
करायचंय का
हा हो.
तुला? करायची का ती बायको? एकनाथा, एक फुटका मनी भेटणार नाही,
हम्म.
काय ते त्यांची झक मारते करून खाते ना, काय डोक्याला ताण करून घेऊ.
एक फुटका मनी भेटणार नाही. आणि आजपासून तुला बाप मेला, परत तू माझ्या दारात यायचं नाही.
आणि भाऊ भाऊ पण मेला.
नाही, असं असेल तर असं असेल तर नको, तुमच्या म्हणण्याप्रमाणे माझं काय नाही.
कळलं का? अरे पण मग अगोदर कळायला पाहिजे होतं ना तुला, एवढं तुला कळते बापाची माया आता येऊ राहिली तर प्रेम करायच्या टायमाला नाही कळायला तुला.
बापाने लहानाचं मोठं एवढं कष्ट करून केलं, आज बापाची
तुम्हाला माहित आहे का
आम्ही फक्त घरातून
एवढी इज्जत आहे.
खेडकर,
विचारायसाठी आलो.
हा
तुम्हाला माहित आहे का प्रेम करणारे आहेत ना टीव्ही लावून भांडे घाशी द्या
मग पण बापाने, अहो पण त्या पा- पाहुण्याची एवढी इज्जत आहे गावात, काय एका पोरीमुळे गेली की नाही सगळी?
आणि थोड्या दिवसात रोज आणि कामाला जात्यात.
आज जरा चार लोकांना माहित झालं तर
अख्ख्या गावात शेण घालायचंच राहिले फक्त बाकी आता.
पाटील थोडं ऐका, येव नाही आता थोडीफार गावात गेली तेव्हा गेली, जर हे पळूनच गेले असते आणि कोर्टात जर लग्न केलं असतं तुम्ही काय केलं असतं?
हा काय? हा काहीच नसतं केलं.
मग त्याच्यामुळे मग एकच म्हणणं आहे, आज पळून गेली पोरगी ना ती काय सापडली पाहुण्याच्या घरी होती, एवढं काही विशेष मॅटर नाही.
हा हा
पण माझं म्हणणं आहे द्या लग्न लावून त्यांचं, काय अडचण आहे तुम्हाला? अडचण काय आहे बा? मग तुमच्या नातेसंबंधातलं पोरग बी नाते संबंधातले, फक्त फरक काय, तुम्ही श्रीमंत आहे ती गरीब,
हो का तुम्ही नंतर तुमचं दुसरी कोणी तुम्ही दुसरीकडे जरी लग्न लावून दिलं,
हो ना ना कसं काय तसं कसं काय होईना आता तुम्ही आमच्या प्रसंगावर या ना तुम्ही.
बरं थांब रे.
अहो हो, पण त्यांचं दुसरीकडे लग्न लावून दिलं तरी ते राहणार नाहीत नीट नाटके.
अं, मी काय म्हणतोय, बरं ठीक आहे, तुमच्या शब्दाला मान देतो मी, करून टाकू लग्न.
बस संपला विषय.
संपला विषय.
अय
पण ता-
काय आहे बाबा,
जमन का?
तात्या मला प- मला व्यवस्थित वाटा ना.
आपल्यातले आपल्यात होऊन जाईल. हो नाना, आपल्यातले
आता तुमच्या शब्दाच्या
मी काय
आपल्यात होऊन जाईल.
मोर का जाऊ?
म्हणतोय ऐक एकनाथा, आता ह्या कारकिनी गावात काय ठेवली का आपली इज्जत?
हा
हं. नाही नाही
होतय आलंय चालून तर करून टाकू ना.
चला ठीक आहे मग आता आहे तिचं प्रेमच आहे मग हो दे सक्सेस, मग काय करता.
मग काय,
चालते चालते, मग काय अडचण नाही, तुम्ही जा आता बिंदास, येतो आम्ही वराड घेऊन.
चालेल ठीक आहे चालेल. घे रे त्या पुरीला घे चल.
हा जा पोरीला घेऊन जा,
जा ग बाई जा.
चल.
जा आता मागं नको बघू, नीट निक. बरं झालं ना मिटलं, नाही ते काय साधं खूप होतं काय?
काय काल करून ठेवलंय पोरांनी,
जरा कळायला पाहिजे नाना, पण
हा
आपलं तर डोकं बंद केलं बाई या पोरांनी.
कळायला पाहिजे ना याला. हा
झाली हुकून
अरे झाली हुकून चुकून नाही मिटलं म्हणून बरं झालं, तुझ्या हात पाय नाही ते टंगडच काढून टाकले तुझ्या बापल्याकडनी.
त्याच्यामुळे तुम्हाला चला म्हणत होतो.
काय माय टंगडे काढायचे होते काय तिथं नेऊन तुला?
अरे पण तुला कळायला पाहिजे ना, गावातले गावात असे कशाला कुठाने करतो.
हे कुठाने चांगलं नाही तर बरं झालं ती लग्नाला कबूल झालं,
मग ठीक आहे ना ना, हो ना ना ते पाटलांनी ठीक आहे ऐकलं आज मग पोरांनी बी बापांनी बी, नसतं ऐकलं तर काय झालं असतं?
नसतं ऐकली त्याचे हातपाय मोडून टाकले.
याच्या बारगाड्या काढल्या असत्या काय केलं असतं त्यांनी?
अरे पण स्वतःच्या बापाच्या तोंडाकडे बघ ना, कष्ट करू करू आहे का अंगावर कपडा राहिला का काम करू करू, आणि तू हे नाटकं करतो इकडं.
आहेत का बारगाड्या तरी राहिल्या का तुला बारगाड्या तरी? हा, याला भारीतले कपडे घ्या, याला घड्याळ घ्या, याला शिक्षणाला पैसे द्या, ही असे नखरे करतोय.
याला एक मिनिट एक मिनिट ऐक, याला तिकडे पाठवू नको, याला इथंच राहू दोन चार दिवस.
हा राहू दे.
मी का म्हणून सांभाळू याला?
अरे आज उभी तिकडे वातावरण तापलं ते टाकते बारगाड्या मोडून, याला इथंच राहू दे घरी.
आ मोडू द्या ना, मोडल्या तर बरं आहे उलट.
हो वहिनी
माझ्या बापाला मार घातला यांनी.
भाऊ एवढं सोपं नसतं करण्या गोष्टी सगळ्या, कळलं का? हे प्रेम बिम काय नसतं.
त्याला बघ पाणी बिणी दे त्याला.
काय नको त्याला पाणी बिनी, डोकं दाबून ठेवलंय माझं त्यांनी.
दे ना ताई, एवढं बी वाईट नाही ना मी. आता ते झाले ना घरात, सांगा ना दाजी काय नाही.
अरे ती जर ऐका ना तर काय सांगा, तूच बहीण आहे बघ तू.
असं वाटतंय ना तुझं नरडीचं घोट घ्या, तू झाला का मेला का म्हणून नाही आमच्या मुळावर येऊन बसला.
चला. खेडकर मरून जाऊ त्यांचं हो चलो.
आता तुम्ही कुठे चालले?
आलो मी दहा मिनिटात. तर त्याला बघ ती चहा पाणी दोन तीन दिवसापासून उपाशी दिसते ती गांगावल्यावानी.
तुम्हाला दिसतं कारण पाहिजे घराच्या बाहेर निघाल फक्त.
अरे पण आता आलो ना दोन मिनिटात. का आता काय ते पाटलाच्या मागे जाऊ काय मार खायला?
पाटलाच्या मागे चालले कुठं? कारण शोधायचे फक्त घराच्या बाहेर निघायचे.
मग आता काय करू इथं बसून?
जा, कुणी बघत असेल वाट तिकडं.
जेवायला काय केलं?
तू मै डोकं तापू नको बरं का, अजून मी सांगते तुला, मी माझ्या संग बोलूच नको अजिबात तू.
तो डोकं नाही खात. जेवायला काय केलं सांग ना आता.
जा तिकडे जाऊन बघ.
मिटलंय ना आता?
म्हटलंय ना कशाचं.